पुढील नाम आहे वरद. वर देणारा किंवा सर्वांना मुक्ती द्यायला तयार असणारा. आपल्याला माहिती आहे की ज्ञानदेव सांगतात की हा असुरा देत कैवल्य पदा. त्यांनी असुरांचा जेव्हा नाश केला तेव्हा त्या सर्वांना सुद्धा कैवल्य पद प्राप्त करून देणारा असा हा वरद आहे. पुढील नाम आहे वायू वाहन. सात प्रकारच्या वायूंचे वहन करणारा, त्यांना गती देणारा. हे सात प्रकारचे वायू निरनिराळ्या क्षेत्रात राहतात. मेघ आणि पृथ्वी यांच्यामध्ये आवह नावाचा वायू राहतो. मेघ आणि सूर्य यांच्यामध्ये प्रवह नावाचा वायू राहतो. सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये अनुवह, चंद्र आणि नक्षत्र यांच्यामध्ये संवह, नक्षत्र आणि ग्रह यांच्यामध्ये विवह नावाचा, तर ग्रह आणि सप्तऋषी यामध्ये परावह, सप्तऋषी आणि ध्रुव यांच्यामध्ये परिवह नावाचा वायू राहतो. सारांश, सर्व विश्वामध्ये निरनिराळ्या पातळीवरच्या क्षेत्रात एक प्रकारची गती भरून राहिली आहे. त्या सर्व गतींना भगवंताच्या शक्तीने प्रेरणा प्राप्त होते, म्हणून हा वायू वाहन आहे. थोडक्यात अष्टवसू, सूर्य, चंद्र, नक्षत्रे, ग्रह या सर्वांमध्ये प्रवास करणारा वायू हाच आहे. अवकाशातील ग्रहमाला, नक्षत्रे, पृथ्वी इत्यादी ग्रहांवर, चंद्रावर यंत्रणा कार्यरत राहावी लागते. चंद्रप्रकाश पृथ्वीवर येतो, त्यासाठी वायूचा हा प्रवास आहे. उष्णता, शीतलता, नक्षत्रे, द्युती, तेजस्वी तारे यांना प्रकाश मिळतो आणि अशा रीतीने तो सर्वांना व्यापून राहिलेला आहे. पुढील नाम आहे वासुदेव. राहणे, आच्छादन करणे ही ज्याची क्रीडा आहे असा एक अर्थ आहे, किंवा हा मायेने सर्वांना झाकून टाकून सर्व विश्वाला जिंकतो. तसेच स्वशक्तीने आच्छादणारा म्हणून ज्याची कीर्ती गायली जाते. देवता रूपाने जो सर्व भूतांना वसवितो. वासुदेव म्हणजे सर्व प्राणी मात्रात वास करणारा असाही एक अर्थ सांगितला जातो. पुढील नाम आहे बृहद भानु, ज्याचे किरण किंवा प्रकाश फार मोठे आहेत. सर्व सृष्टीला प्रकाशमान करणारा सर्वश्रेष्ठ असा हा भानू आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सूर्याचे एक नाव सुद्धा भानू आहे. पुढील नाम आहे आदिदेव. सर्व देवांचे आधी जो असतो किंवा प्रकाशन करणे इत्यादी गुण ज्याच्या ठिकाणी आहेत तो आदिदेव आहे. पुरंदर, शत्रूंच्या पुरांचे विध्वंसन करणारा, परमार्थात घातक असलेल्या देहबुद्धीला नाहीशी करणारा, शरीरातील षड्रिपुंना जिंकणारा हा किंवा त्यांचा नाश करणारा आहे. आपले शरीर म्हणजे नऊ दारे असलेली नगरी आहे. यात कामक्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार असे अनेक प्रकारचे शत्रू किंवा असुर राहतात. त्यांचा हा नाश करतो आणि म्हणूनच तो पुरंदर या नावाने प्रसिद्ध झालेला आहे. पुढील नाम आहे अशोक. शोकरहित, त्याच्याजवळ आसक्ती नाही म्हणून तो अशोक. ज्यांच्याजवळ आसक्ती असते त्यांना शोकाचा सामना करावाच लागतो. मात्र ह्याच्याजवळ कोणत्याही प्रकारची आसक्ती नसल्याने तो अशोक या नावाने प्रसिद्ध आहे. तारण, तारून नेणारा, संसार सागरातून उद्धारणारा. आपली श्रद्धा असली की तो आपली आपल्याला तारून नेतोच, संसाररूपी संकटातून बाहेर काढतो. जीवन नौका डगमग डोले, तू रे तारणहार, कन्हैया तूच खरा आधार. पुढचं नाम आहे तार. तारक म्हणजे जन्म जरा मरणादी भयातून सोडविणारा. प्रसंगी तो भक्ताला कडेवर घेतो. तो आहे म्हणून आपण आहोत. आपल्याला आपल्याला संकट आले की आपल्याला असे वाटते की खरंच ह्या देवाचे आपल्याकडे काही लक्ष नाही, तो आपल्यावरच संकटे सगळी जी काही आहेत ती येतात आणि त्यावेळी हा आपल्याकडे बघत सुद्धा नाही. पण वास्तवात असे अजिबात नसते, कारण तो सतत आपल्या बरोबरच असतो. चालताना त्याची पावले आपल्याला दिसत नाहीत, पण तो आपल्याबरोबर चालतच असतो आणि प्रत्येक संकटातून हाच आपल्याला सुखरूपपणे बाहेर काढतो. शूर पराक्रमी, संकटाचे वेळी कडेवर घेऊन तो आपल्याला बाहेर काढतो. तो स्वतः चालत असतो. एकदा एक भक्त असतो, तो त्यांनी भगवंताकडे तक्रार केली आणि तो म्हणाला की देवा, तू काही माझ्याकडे लक्ष देत नाहीस. बघ आत्ता मी किती चालतोय, पण इथे फक्त दोनच पावले दिसतात आणि तू मात्र मला सांगतोस की अरे मी सतत तुझ्याबरोबर असतो, तुला हात देतो, तुझ्या संकटातनं बाहेर काढतो, पण तसं काही मला होताना दिसत नाही, कारण चालताना मला ही नेहमी दोनच पावलं दिसतात, ती माझी असतात. तर भगवंत हसतो आणि तो म्हणतो, अरे तसं नाहीये रे, अरे संकटाच्या वेळी मी तुला कडेवर घेतो आणि मी एकटा चालत असतो, तुला जी पावले दिसतात ती माझीच असतात. हा गमतीचा भाग आपण लक्षात घेऊया.
अशा रीतीने हा सर्व संकटांच्या वेळी आपल्याला तारून नेतो, एवढे मात्र आपण निश्चित लक्षात ठेवूया. पुढील नाम आहे शूर. पराक्रमी संकटाच्या वेळी कडेवर घेऊन बाहेर काढतो. तो स्वतः चालत असतो आणि भक्ताला कडेवर घेतो. पुढील नाम आहे शौरी. शूर नावाच्या राजाच्या शौरी कुलामध्ये जन्माला आलेल्या वसुदेवाचा हा पुत्र. जनेश्वर, प्राणीमात्रांचा ईश्वर, जनांचा लोकांचा तोच ईश्वर आहे. पुढील नाम आहे अनुकूल. सर्वांना अनुकूल असलेला तो कंस, रावण इत्यादी असुरांचा त्याने वध करून त्यांना मोक्ष दिला आणि त्यांना सुद्धा तो अनुकूल झाला. दुसरे असे की कुल म्हणजे किनारा, अनु म्हणजे बाजू. परमात्मा एका किनाऱ्यावर असतो आणि आपण दुसऱ्या किनाऱ्यावर असतो. प्रपंच आणि परमार्थ हे दोन किनारे आहेत. आपण प्रपंचाच्या किनाऱ्यावर असतो आणि आपल्याला परमार्थाच्या किनाऱ्याच्या किनाऱ्यावर जायचे असते. मात्र हा किनारा समोर आहे. या दोन किनाऱ्यांच्या मध्ये माया नावाची एक नदी आहे आणि ही ओलांडणे म्हणजे हिला पार करून जाणे फार अवघड आहे. भगवंतांनी स्वतःच सांगितले आहे की मम माया दुरत्यया, ती फार अवघड आहे. पण जर सद्गुरूंचा आश्रय मिळाला किंवा त्याची कृपा झाली, त्यांची कृपा झाली तर ही नदी ओलांडून आपण परमात्म्याच्या किनाऱ्यावर अगदी सहजपणे जाऊ शकतो आणि अशा रीतीने तो आपल्या भक्तांना अनुकूल होतो. शतावर्त, शेकडो वेळा ज्याने अवतार धारण केलेले आहेत. परमात्मा आईच्या रूपात प्रत्येक बालकासाठी कार्य करतो. आई फक्त आपल्याच मुलासाठी देव किंवा परमात्मा असते. हा मात्र प्रत्येक प्राणी मात्राची आईसारखी काळजी घेतो आणि त्या त्यावेळी हा वेगवेगळ्या रूपात प्रगट होतो. किंवा एक अर्थ असाही सांगितला जातो की शरीरातील शतावधी नाड्यातून, वाहिन्यातून जो प्राणरूपाने वाहत असतो तोही शतावर्त आहे. पुढील नाम आहे पद्मी, ज्याने हातामध्ये कमल धार धरले आहे आणि तो सर्वांकडे प्रेमाने बघणारा आहे. कमल अत्यंत कोमल आणि सुकुमार असते, तसेच याच्या नेत्रात कोमलता आहे.
पद्मनिभेक्षण, कमलासारखे ज्याचे डोळे सुंदर आहेत, त्याची एक नजर आपल्यावर पडली तर तो आपले कर्तृत्व व भोक्तृत्व संपवतो. आणि आपल्याला या बाबतीत सुदाम्याची गोष्ट आठवायला काही हरकत नाही. जेव्हा भगवंतानी त्याच्या कपाळावर प्रेमभराने गंध लावले आणि त्याच्याकडे एक दृष्टी टाकली तेव्हा त्याचे सर्व दारिद्र्य आणि त्याच्या यातना संपून गेल्या. पुढील नाम आहे पद्मनाभ. हृदयरूपी पद्माच्या नाभिस्थानी म्हणजे मध्यभागी राहणारा. केरळमध्ये याचे मंदिर आहे. याच्याजवळ अफाट धन आहे. मात्र हा संपूर्ण वैराग्यशील आहे. याच्याजवळ पूर्ण वैराग्य आहे. तो पद्मनाभ स्वामी आहे. अरविंदाक्ष, कमलाप्रमाणे ज्याचे डोळे आहेत असा. पुढील नाम आहे पद्मगर्भ. हृदयरूप कमलामध्ये ध्यानधारणेच्या रूपाने ज्याची उपासना केली जाते. भगवंताचे विविध अवयवांना कमलाची उपमा देतात, जसे नेत्रकमल, मुखकमल, हस्तकमल, पादकमल, नाभिकमल. पद्मगर्भ अत्यंत नाजूक, त्याची कांती सुद्धा अतिशय नाजूक आहे. तो जेव्हा शरीर धारण करतो तेव्हा त्याचे रूप अतिशय सुंदर असते. त्याचे ते सुंदर रूप पाहून मदन सुद्धा वेडावला आणि कृष्णावतारामध्ये त्याच्या पोटी त्यांनी जन्म घेतला. ते रूप पाहून प्रत्यक्ष लक्ष्मी सुद्धा त्याच्यावर भाळली आणि तिने त्याच्या गळ्यात वरमाला घातली. पुढील नाम आहे शरीरभृत. सर्व प्राणीमात्रांच्या शरीराचे भरण पोषण करणारा किंवा जगत कल्याणासाठी अवतार घेताना शरीर धारण करणारा. भगवंताचे दशावतार आपल्याला माहिती आहेत. त्यांनी प्रत्येक वेळी जसे हवे तसे शरीर किंवा रूप धारण केलेले आहे. महर्धी, ज्याचे ऐश्वर खूप मोठे आहे. वृद्ध, विश्वरूप ऐश्वर्याने व्यक्त होणारा.